गणेशोत्सव व ईद ए मिलाद या आगामी सणानिमित्त शांतता कमिटीची बैठक शहादा येथे घेण्यात आली. या बैठकीत आगामी गणेशोत्सवासाठी येणाऱ्या समस्यांचा कमिटी सदस्यांमार्फत पाढा वाचण्यात आला. यात विद्युत, रस्ते, वाजंत्री या विषयावर चर्चा करण्यात आली. यावेळी नंदुरबार पोलीस अधीक्षक श्रवणदत्त यस, शहादा पोलीस उपविभागीय अधिकारी दत्ता पवार, उपविभागीय अधिकारी सुभाष दळवी, शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजन मोरे, गुन्हे शाखेचे किरण कुमार खेडकर, नगरपालिका उपमुख्याधिकारी दिलीप वसावे, नायब तहसीलदार दीपक गवते, महावितरणाचे पुष्पेंद्र पाडवी आदींसह प्रशासकीय अधिकाऱ्यांसह शांतता कमिटीचे सदस्य उपस्थित होते.
अ, नमस्कार, अ, मी श्रवणदत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार. आज रोजी शहादा शहरमध्ये शहादा शहरमध्ये येणाऱ्या काळात होणारे श्री गणेश उत्सव दोन हजार चोवीस, त्याचबरोबर अ, ईद ए मिलादुन्नबीच्या अनुषंगाने शांतता समिती सदस्यांची बैठक घेण्यात आली होती आणि त्यामध्ये इतर विभागाचे जे पदाधिकारी आहे ते सुद्धा अ, हजर होते. सर्व शांतता समितीचे सदस्य व सर्व गणेश मंडळाचे आयोजक त्यांनी त्यांनी आपापले मुद्दे मांडले आणि प्रशासनाकडून त्यांची जी अपेक्षा आहे, पोलीस प्रशासनाकडून व इतर विभागाकडून, त्यांनी त्या त्या मुद्द्यावर आपले मत मांडले आणि एकंदरीत पोलीस प्रशासनाकडून सर्व मंडल आणि सर्व शांतता समिती सदस्यांना आवाहन करण्यात आला की आपले येणारे काळात होणारे सण उत्सव खूप शांततेने व एक फ्री माहोलमध्ये ते साजरा व्हावा आणि त्यासाठी अ, पोलीस विभाग तत्पर आहे आणि काही आपल्याला सजेशन्स आणि फीडबॅक द्यायचं असेल तर आपण अ, माझे मोबाईल क्रमांकवर संपर्क करावा असे सर्वांना आवाहन करण्यात आले होते. आणि पोलीस विभाग येणाऱ्या काळामध्ये जे होणारे सण उत्सव आहे त्यासाठी सुसज्ज आहे आणि अपेक्षा हीच आहे की आपले सर्व सण उत्सव शांततेने पार पडतील.
एम डी टी व्हीसाठी संजय मोहिते, शहादा.